मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे पापरी, खंडाळी काही इतर गावातील शेतकऱ्यांचा थकीत वीज वसुलीसाठी अक्षरशः आष्टी तलावाच्या मोटरी बंद केलेल्या आहेत. गेल्या 2.5 महिन्यापासून अक्षरशः त्या शेतकऱ्यांच्या पिकाची बागेची वाट लागलेली आहे, नुकसान झालेलं आहे. मोठ्या जनावरांचं पाण्यावाचून पिण्याच्या पाण्यावाचून हाल चालू आहेत. आणि त्या बाबतीत अर्धा वर्षाचे थकीत बिल ही वसूल करण्यासाठी त्यांनी मोटर बंद केलेली आहे. परंतु माझं जाहीरपणे या महावितरणला आव्हान आहे, तुमचे वसूलदार अधिकारी महावितरणचे महिन्याला 2 महिन्याला जाऊन त्यांच्याकडनं ते बिल थकीत बिल वसूल का करून घेत नाही? ही चूक महावितरणची आहे. माझा शेतकरी महिन्या 2 महिन्याला 1500-1400 रुपये शेती पंपाचं बिल आलं तर तो भरायला तयार आहे. परंतु तुम्ही जर आता 5-5, 6-6 लाख आणि अशा अवस्थेत मी पापरीला जाऊन बैठक घेतली शेतकऱ्यांची, पोपटराव होते, पुन्हा सुदाम होते, सतीश आबा होते, आणि अशा कंडिशनमध्ये त्यांनी सांगितले की कोरोना काळात 15-20 हजार रुपये आम्ही थकीत बिल दिलेत का, तर आम्ही घरातनं बाहेर पडता येत नव्हतं. कारण तो नियम शासनाचा असा होता की कोरोनामध्ये बाहेर पडलं त्या वातावरणामुळे पुन्हा कोरोनाचा मृत्यू होणे आणि मग घरात राहायचं असतं तर लाईट बंद असते तर उकडून मरेल आपण, त्या भीतीपोटी 15-20 हजार रुपये त्या संबंधित महावितरण असो, कर्मचारी असो, वायरमन असो, त्याच्याकडे त्यावेळेस दिलेले आहेत. त्याच्या पावत्या तो अधिकारी आम्हाला 2 दिवसात तुम्हाला आणून देतो म्हणजे कोरोनामुळे शेतकरी माझा बाहेर पडला नाही. त्या पैशाचा हिशोब कोण करणार? ते पैसे कुठे गेले? त्याच्या पावत्या आमच्या शेतकऱ्यांना दिलेल्या नाहीत. आणि या बाबतीत काय कोळेगावचे आहेत आपले सागर वाघमोडे, पुन्हा दत्ता काळे, त्यांची अशी अवस्था केलेली आहे की घरगुती लाईट 5-5 महिन्याचं बिल दिलेलं आहे, आकारलेलं आहे. अहो तुम्ही त्याला महिन्याच्या महिन्याला मेसेज दिलेला नाही, लाईट बिल दिलेलं नाही, ही तुमची लुटमार चालू आहे. आणि या बाबतीत जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब आणि मुख्य अभियंता बारामती यांना मी विनंती करतो शेतकऱ्यासाठी की तुम्ही तगादा लावून 2-2.5 महिने तुम्ही विद्युत पुरवठा बंद करून त्या शेतकऱ्यांच्या पापरीची, खंडाळीची, काही इतर गावच्या लोकांची वाट लावली. अक्षरशः तुम्ही एकीकडे पोल, ताराचे पोल तुमच्या शासनाचे, महावितरणचे माझ्या शेतकऱ्याच्या शेतातून वडले गेलेले आहेत. पहिल्यांदा मी जाहीरपणे सांगतो तुम्हाला, नियमाप्रमाणे बोलतो, त्या पोलचं भाडं द्या, कारण त्या जमिनीत शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. ते पोल उभारल्यामुळे तिथं पीक घेता येत नाही त्या शेतकऱ्याला. त्या पिकाचं भाडं 40 वर्षापासून त्या पोलचं भाडं आमच्या द्यावं की महाराष्ट्र राज्य त्यांनी शेतकरी संघटनेची मागणी आहे. अन्यथा माझा शेतकरी त्यांना 4-5 दिवसात मुदत दिली, या 2 दिवसात जर विद्युत पुरवठा चालू नाही केला आणि पोलचं आमचं भाडं नाही दिलं शेतकऱ्याचं मोहोळ तालुक्यातल्या, तर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मोहोळ महावितरण कार्यालयासमोर सोमवारी 14 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन शासकीय वेळेमध्ये करून, पण वेळ प्रसंगी अशा जर शेतकऱ्याला अडचणी आणत असाल तर आमच्या शेतातले पोल सुद्धा माझा शेतकरी उपसून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. त्या बाबतीत पोलीस स्टेशनला आम्ही कळवतोय, त्याची जबाबदारी नोंद घ्यावी. व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी एकीकडे तुम्ही 1-1 लाख सभेमध्ये जनसमुदायामध्ये विधानसभेला लोकसभेला म्हणताय 100% वीज बिल माफ करतो, सातबारा उतारा कोरा करतो, त्याचा परिणाम शेतकऱ्याला घाण राज्यकर्त्यांनी सवय लावलेली आहे. तुम्ही वीज बिल माफ करतो, माझा शेतकरी वीज बिल भरत नाही, याला जबाबदार मंत्री आणि शासन आहे, याची बी नोंद जबाबदारीने घेतली पाहिजे.